सर्वांना माझा नमस्कार आणि Devi Vaidya Vlogs तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि आजचा दिवस सगळ्यांना छान जावो हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. कालच माझे वडील आणि सासूबाई आले आणि आज गावी जायचं बोलतायत ते, तर काय करणार ना, त्यांना बोलली राहा दोन तीन दिवस, उद्या गुरुवार सुद्धा आहे, तर छान असं पुरणपोळ्या वगैरे जेवाय करते. तर पप्पा बोलतायत नको आणि सासूबाई बोलतात नको बाई मला काही नको, आता मी जाते गावी. आणि कसं आहे ना, कालच दत्त जयंती झाली आहे ना, तर आमच्या इथं खूप मोठं मंदिर आहे, तिथं सप्ताह बसलाय आणि त्यासाठी त्यांचा जीव असा खालीवर होतो की कधी जाईल गावी आणि कधी नाही, मंदिरामध्ये बसत पोती ऐकेल असं वगैरे वगैरे. तर ठीक आहे, जायचं बोलताय तर काय करू ना, ऐकतच नाही आहेत. पप्पा बोलले जाऊ दे, जास्त जिद्द करू नको, नाही तर नाराज होतील अजून आहे ना. तर चला ठीक आहे, सगळा स्वयंपाक बनवून घेते आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की नक्की बघा, आहे की नाही. चला आता जाते मी किचनमध्ये. <laughs> तर आता माझी देवपूजा झाली आहे, तुम्हाला दाखवते. अशी देवपूजा करून झाली आहे माझी. तर हा माझा पिठाचा डब्बा आहे, गव्हाचं पीठ ठेवते त्याच्यामध्ये, असं एवढा दहा किलोचा डब्बा आहे हे. चला आता पीठ चुरून घेते ह्या मोठ्या परातीमध्ये. आता हे पीठ परातीमध्ये घेतलंय मी, आता हे मळून घेते छान. ते एवढं असं मी कणिक मळून घेतलंय, बघू शकता तुम्ही. आता की नाही याच्या लवकर लवकर चपात्या करून घेते. तर इथं माझ्या अर्ध्या करून चपात्या झाल्यात अशा. घरी कोणीच नाही आता शूट करण्यासाठी, मीच शूट करते एके हाताने, बघू शकता. तर इथं माझ्या चपात्या करून झाल्यात. वट्याची हालत बघा कशी झाली आहे, पीठच पीठ. हे बघा, हे एवढ्या चपात्या अशा केल्यात मी, तुम्हाला दाखवते. हे बघा <laughs> भरपूर केल्यात चपात्या आज. तर इथं मी शेपूची भाजी घेतली, बघा किती फ्रेश आहे ना, एकदम ताजी. हे मी बनवणार आणि त्यासाठी मुगाची डाळ इथं भिजत घातली आहे आणि इथे ताक आहे असं, त्याची मी आता कढी बनवते एकदम छान. तर इथं की नाही लसूण सोलून दिलेत मला सासूबाई असं, हे बघा. तर इथं माझी कढी तयार आहे, बघू शकता किती छान कलर आलाय. आणि याच्यात मी चिंच टाकली आहे बरं का, जे ब्लॅक कलरचं दिसलं ना, कुठे गेले आता नाही येणार चिंच, कारण आंबट होणार, ताक आंबट नाही आहे एवढं, त्यासाठी हे बघा ही चिंच आहे, तशीच टाकली अख्खीच, काय नाही होत, छान लागते तशी पण. हे बघा ही चिंच आहे, <laughs> कसा ब्लॅक कलर दिसतो आहे ना. अशी मयुरी आली घरी आहे की नाही,
हा, किती वेळ झाला तुम्ही कुठं बसली होती? हा?
मग इतकं प्रेम.
ट्युशनला.
हा. असं
दप्तर घेऊन आले रिस्ती बघा.
आम्ही तुझी वाट बघालो घरीच. हा,
एक वाजला एक.
एक वाजला साडे अकरा म्हणून तू येईपर्यंत आली घरी.
मला वाटलं लवकर घरी येईल, शूटिंग करील स्वयंपाक करताना, तर आलीच नाही.
हा हा.
आणि इथं आमचा भाऊ पण आला.
आता कशी तब्येत?
इथं माझी भाजी होईली बघ मयुरी, शेपाची भाजी एकदम छान अशी किती फास्ट आली.
जायचं गावाकडे काय आहे?
आधी इथं कॉफी बनवून घेते मी.
इथं काय काम नाही पण करमत नाही.
भाऊ आलाय आमच्या घरी, चुलत भाऊ.
कुठं
आणि दादा सुद्धा आला आहे. कुठे दादा, कुठे?
काय इकडे राहायचं महिन्याचं, तिकडे महिन्याचं, तिकडे महिन्याचं करमत आहे काय
दूध घेते फ्रीज मधून.
अरे बाबा, तिथं आगाशीला काय नाही, मस्त खाऊन पिऊन कम राहायचं, पण ते करमत
गावाकडंच हवा चांगली असते.
चला चला,
इथलं अन्न वेगळं आणि घराघरातला जे अन्नाचा वाटा आहे ना, ते लय महत्वाचं आहे हो.
तर कॉफी तयार आहे आपली. छान
ते
मी गेले गेले वर्षी एक चार
गोर गोरगरिबाच्या चार चार भाकरी ज्या असतात ना घरोघरच्या,
हम्म.
ओतून घेते आता.
त्याचा जे अन्न तिथं केलेलं ते मारुतीला ते असं हे होतंय. असं अन्न एका एकतर्फी होते ना.
हम्म.
एक तुम्ही पंगत दिली, तुमचंच नाव पुढे निघणार.
हम्म.
घरोघरच्या भाकरी गोळा करून देत होते पहिले, गाड्या घेऊन जायची तिथं, पुन्हा वरण करायची त्याला.
हम्म.
घेऊन जातो.
नाही, गाडीच्या दिवशी ते मिळायच्या माणसाला ना गावच्याला केलती त्याच्यात.
हे राजकारणी लोक का नाही अशी उडी मारली कुठे हो.
हम्म. कमी देऊ आम्हाला.
कमीच आहे, कॉफी आहे.
हम्म.
ओके घ्या.
कॉफी लय आवडते आमच्या घरी. बाईला तुला आपलं काफी म्हणजे काफी पण काफी काफी काफी.
कापे.
ते तांदळाचा कट्टा झालता मी.
चला इथं मी सगळे ताट करून घ्यायले. आता आम्ही जेवणार एकदम भारी. आणि अशी सुकी भाजी केली बा, किती सुकी. भाकरी सोबत अशी बढिया लागती ना, आहे की नाही रानामध्ये.
हो हो.
शेपाची भाजी, मेथीची. आजी तुला देऊ ना भाजी, सुकी केली. वरण करणार होते पण म्हणलं वरण की नाही जळजळ होते पप्पाला, त्यासाठी वरण नाही केलं, कढीच केली.
आम्ल आम्ल पित्त म्हणून.
हा आम्ल पित्त आहे. चला जेवतो आम्ही.
गेल तर माय हा. ते काय शाळेमध्ये नका जाऊ लागल्यास नका, काय बी खायचं.
हो.
हम्म.
लाईट तर लाव, लाईटी बंद आहेत सगळ्या.
काढलं नाही.
तर इथे बाई बॅग भरत आहे, जायचे म्हणून.
आणि आज त्याच्यात आहे बाई.
हा.
आता वाजले दुपारचे दोन.
ते हे ते आयोडेक्स आहे त्याच्यात नको.
हा.
हा, ते वयाचं मलम आहे ते दुसरं.
ह्याच्यात ना ग का?
हा.
ह्याच्यात ना ग.
हा, नका नका.
तर ठेवू मग.
ती बारकी डबी होती की बारकी.
तर आताच आमचे जेवण झाले, तर आता बसलो. भाजी लगेच बनवून घेते. काय बनवू भाजी?
पिठलं बनवा.
मसूर डाळ ना ग?
मसूर डाळ नको बाबा. हा, नको नको, पिठलं चांगलं.
पिठलं, घट्ट पिठलं.
हा, का कांदा कांदा टाकून बनवा पिठलं.
तिकडे बघा.
पिठलं सगळ्यांचं फेवरेट आहे आणि प्रवासामध्ये लय आवडत आहे की नाही?
हा, फेवरेट आहे हो. रसामध्ये पिठलं चांगलं असतंय.
आणि हेल्दी एकदम, त्याला काही साईड इफेक्ट होत नाही की नाही?
हेल्दी ना, साईड इफेक्ट होत नाही त्यांना.
उलटी नाही, मळमळ नाही आणि उलट पोट भरते आहे की नाही?
हो हो. हो, पोट भरल्याने वाटतं.
साधं पिठलं आणि घट्ट पिठलं बरं का, तिखट नाही बनवायचं, साधं एकदम, मोहरी जिरे कांदा आहे की नाही, साधं सिंपल.
तिखट नाही. हो हो हो.
चला बनवून घेते.
हो.
असं बघा आमचं असं जेवण आहे साधं एकदम
साधं आरोग्यदायक.
रेसिपी माहिती आहे तुम्हाला? नाही दाखवा.
आरोग्य आरोग्यदायी. बघा खरं ना, चांगलं खाला तर चांगलं हेल्दी राहतात. बघा हे नव्वद वर्ष, हे पंच्याहत्तर वर्ष.
या पंच्याहत्तर वर्षाचं वय माणसाचं.
तिकडे तसंच बघायली माहित.
हा. तिथपर्यंत माणस दुसरे माणसं आता टिकू शकत नाहीत.
आम्ही टिकतो का तोपर्यंत?
हा, आता ऐंशी नव्वद वर्षापर्यंत वाट बघू नका.
का तुम्हाला वाटत नाही आम्ही एवढं जगावं म्हणून?
नाही, जगा वाटतंय ग, पण आरोग्यदायी आता कुठंच पडतंय का?
मग त्या पिढीला सांग ना, ती पिढी
त्या पिढीला आता अन्नधान्य जे आहे ना, मा भेसळयुक्त असल्यामुळं, अन्नधान्य भेसळयुक्त असल्यामुळं आता पुढल्या जे पिढीला
मयुरी तिकडे आहे, मयुरी ये इकडं. हे
तिकडे बघा, तिकडं
फार हे आहे.
पैसे
तिकडं बघा.
पहिलं
कमवण्याच्या नादात बघ ते काय म्हणते, तुमची पिढी जास्त दिवस जगणार नाही, आम्ही जास्त दिवस जगलो.
नाही नाही, जाग जगण्यासाठी नाही, आयोग आरोग्यदायी कसं आता अन्न भेसळयुक्त आहे.
तसा बघा ना. तसा बसा, तसा तसा तसा
हा, असं आहे ना, भेसळयुक्त असल्यामुळं ते हे
भेसळयुक्त आहे खरंच.
तसा बसा, तसा तसा
नाही.
त्यासाठी पाठीमागे या जरा.
बसा.
काय करणार, भेसळ आता आहे ते तर खावं लागल ना, काय करणार?
हा.
प्रत्येक गोष्टीमध्ये भेसळ आहे, प्रत्येक गोष्टीमध्ये.
तेलामध्ये, पाण्यामध्ये.
तेलामध्ये आहे, खव्यात आहे, रव्यात आहे.
पण पहिलं फिल्टर होतं का आपल्याला?
पहिलं पहिलं पाणी फिल्टर नव्हतंच.
नदीचं पाणी पित होतात ना आपण?
नदीचं पाणी, ओढ्याचं पाणी पिलेलं आहे.
बघा म्हणजे आम्हाला सुद्धा आठवते, मी एकदम लहान होते ना तीस वर्षाखाली.
जमी जमिनीमधून त्या मातीतून झिरपलेलं पाणी पित होतो आम्ही. आम्हाला कुठलंही फिल्टर नाही.
अरे ते तर लय छान. बघा न फिल्टर वापरता एवढे येतात.
न फिल्टर वाटत तर आम्ही अशा आरोग्यदायी जीवन जगतो.
आणि आता फिल्टर वापरून किडन्या फेल होत्यात, लिव्हर खराब होते, अटॅक येतो, ब्लॉकेज होतात.
आता आतापर्यंत कुठल्याही गोष्टीचं आम्हाला कुठलंच कोणी काहीच काही नाही.
तेव्हा एवढे दूष प्रदूषण नव्हतं, पॉलिथिन यूज करायला नव्हती, प्लॅस्टिक नव्हती, केमिकल नव्हतं, एवढ्या फॅक्टऱ्या नव्हत्या, बरंच काही नव्हतं. आता गेलं
अरे सकाळीच विचारत होती प्लास्टिकची बॉटल कुठे आहे? तू माझी मी फेकून दिली,
कुणाची कुठे या मग ती यूज तर थ्रो असती ना, जास्त दिवस नाही वापरायची ती बॉटल असे.
पण मी जास्त दिवस वापरली ना.
बरं ठीक आहे, आता आहेच तसं काय करणार. मयुरी माझ्या केसाला ही करायली. ठीक आहे चला पिठलं बनवून घेते मी आता एकदम घट्ट
हो, बनवा.
बनवून घे, बनवून घे.
बनवून घे. चल ना तू बनव.
तर इथं पिठलं मी करायला असं हिरवी मिरची टाकून एकदम बढिया. आणि अजिंक्यला सुद्धा खायचंय म्हणे. अजिंक्य बोलते आई माझ्यासाठी सुद्धा बनव, तिकडं बाई आली. <laughs> खुश आहे गडे का बर?
त्या गळ्यात खारुड्या पापड्या घालून आणायच्या, कुरवड्या आणायच्या, गावाकडे यायचं.
गावाकडून आले त्यामध्ये कुरड्या पापड्या घालायला.
हो ना, येणार ना, येणार.
येणार येणार पक्का.
येणार, पाच सहा दिवस येणार.
काय झालं, संपलं का?
हा काय संपलं?
संपलं हे आयोडेक्स आयोडेक्स लावू लावू बेजार, पाच सहा बाटल्या झाल्या असत्या.
किती? दोनशे पाचशे, दोनशे तीनशे रुपये रे हा.
गणित नाही, बाटल्या पाच सहाच्या वर झाल्या असत्या. आ संपलं का?
संपलं. हं.
घाला हे. हा
तो घालायचं त्याचा वेड्या
कोल्हापूरकरांनी व्हीआयपी नंबरच्या बक्षासाठी तेरा कोटी पाच लाख रुपये मोजले.
स्वेटरच आणलं नाही आता. स्वेटर देते माझं, घालाय पुन्हा
दोन हजार तेवीस मध्ये एकोणीस
ते
बसलं की.
हजार एकशे सतरा गाड्यांसाठी कोल्हापूरकरांना स्पेशल नंबर घेतलाय.
घा घातल्याशिवाय मग हिवच वाजत नाही.
हा
तेव्हा वसईत अकराव्या कुपारी महोत्सवाला सुरुवात झाली आहे.
पिशवी भरते नीट व्यवस्थित.
या महोत्सवात पारंपरिक पोशाखात ग्रामस्थ सहभागी झाले. संस्कृतीला उजाळा देण्यासाठी सामवेदी मिसरी कुपारी संस्कृती मंडळानं
थंडीसाठी म्हणा
ते घालावं
या
हे
लागेल.
महोत्सवाचं आयोजन केलं होतं.
लुगडं राहू दे इथं.
हा
काय करायचं, फाटलंय की
फाटलं तर काय करायचं आता मग नेसायला होतंय की मला.
पंढरपुरात भाविकांवर काळाचा घाला महिला मार्गावर
राहू द्या इथं, इथं राहू द्या मला.
नग कायला
झालेल्या भीषण अपघातात चार भाविक जागीच ठार झाले,
फरशी पुसाय
नग माय, चांगलं लुगडं आहे नग
सहा जण गंभीर जखमी आहेत. हे सर्व प्रवासी
बघ
फरशी पुसायला ते देऊ का?
मूळचे कर्नाटकमधले आहेत. शिर्डीला साई दर्शनासाठी चाललेल्या गाडीला अपघात झाला.
मग ते चांगलंय की, हे फाटलंय नुसतं.
दोन्ही अपघातामध्ये तीन महिलांचा समावेश आहे.
नाही चांगलं लुगडं आहे ग माय, नेसायला मला हलका हलका नादर वापरायला.
लातूर औसा महामार्गावर स्कूल बस आणि काळी पिवळी गाडीचा अपघात झालाय.
ते दोन लुगडे फाडून जॉईंट करून मग नेसणार माहिती का असे
यात काळी पिवळी गाडी सात
अगं लेकराचे
येतात.
जण जखमी झाले. सुदैवाने यात कुठलीही जीवितहानी झालेली नाही.
कपडे मोकळे फरशी पुसायला.
स्कूल बसला काळी पिवळीनं मागून धडक दिल्यानं हा अपघात घडलाय.
पुन्हा हा
टाक.
हा
वाशिम जिल्ह्यातील पोहा.
ते हे मयुरीला कुर्तीला आणला होता कपडा, हे असा ते डोक्याला बांधायला देते त्यांना. कॉटन आहे, प्युअर कॉटन आहे हे. हे असं.
मग होते का मग आता चोळी शिवायचंच नादर आहे, चोळी सारखं नक्की लावायचं चोळी शिवायची.
हा चोळी शिवायची म्हण हाताची चोळी
चोळी मस्त होती ना.
ह्याची अशी अशी
हा नक्की लावून नक्की लावून इथं राहते नाही गेला नाही इथं चोळी
बर घेऊन जा मग सगळंच, सगळंच घेऊन जा मग.
सगळंच का
मला अर्धा कापून देते, अर्धा मला ठेवते. त्या बोलतात सगळंच देतोय, सगळं घेऊन जा मग.
तुला नको का?
न मला नाही, महिला आणलं होतं नाही, भाकरीला हे केला होता, हे
तुला फायदा असेल राहू दे तुम्ही मग नादर आहे चोळीला घटवट आहे नादर
ब्लाऊज शिवायचं म्हणा आता याचं. नाही तर मी कैची घेतली होती, अर्ध कापून देणार होते.
नादर स्वच्छ स्वच्छ
<laughs> पप्पा हसायले तर.
काही त्या फिता इतकी फाडून देतेस का?
<laughs> तिथं फाडा की.
देत नाही का बाया घेते घेतात फाडून
आज आज ऐंशी मीटर लागतं तेवढं
हा
मिशनीवरल्या बाया.
घेईन, बाकीचं करीन ना ते.
अर्धा अर्ध फाडू का?
हा.
अर्धा अर्ध
नाही नाही हे बकळ झालं या.
हा एवढं चला आजी एवढं फाडून देते अर्धा अर्धा. असं पिठलं एकदम भारी तयार झाले, बघू शकता किती घट्ट केलंय हे, भारी एकदम. आता टिफिन मध्ये इकडे आणणार, टिफिन भरून देते. सासूबाई तर काही जेवणार नाही, पण पप्पासाठी, पप्पाला दाखवते एकदा.
दाखवायचे का खायचे म्हणा.
तो काय एवढं घट्ट केलं असं भारी का नाही?
हा जमतं जमतं. हो हो, भरणार भरणार.
आता पोट भरणार आहे की नाही एकदम? असं पिठलं आज बोलवता मला सुद्धा कर. आणि रुमालमध्ये आता बांधून घेते चपात्या. किती बांधू चपात्या?
दोन टाक.
चार,
नको नको, चार नको, बस झाले दोन.
दोन बस. बाई जेवत नाही का?
नाही बाई खाणार नाही काही.
बाई दोनच फक्त,
खातच नग म्हणली ना ती.
तीन बांधू का?
खाल्ली तर बघ आता, नाही तर घे करावं लागून जास्त होईल.
तीन आणि थोडी काढून घेते, तीन बांधित नाही तर थोडा कुटका काढून घेते.
बरं थोडे चल. हो हो हो
हा करपलेली नाही देत,
हो हो हो.
चांगली वाली देते बघून. आणि इथं कॉफी सुद्धा आता आम्हाला करायला ठेवली आहे, आता निघणार आहे.
मला पण कर.
आता ह्याच्यातच बांधून देते असं एकदम भारी. चल कर, बंद कर, बंद कर. पडायलेत सगळे, निघाले आता सगळेजण, घर रिकाम रिकाम होणार.
हा.
आणि हात दाखवा, हात कसा आहे आता?
ध्यान
हात चांगला आहे आता सासूबाईचा.
हात दाख, हात दाख.
हे बघा हात आता लय नादर झालाय, बघू शकता तुम्ही.
चांगला आहे. वा वा वा, चांगला अभ्यास कर माय. हा हम्म.
परफेक्ट हात झालाय, टकाटक एकदम.
हा
मयुरी पाया पडली बेटा, आता मी पडते पाया.
हो
आजू पडला बेटा?
हो हो आयुष्यमान. चल
तुझा माय
राय नाही, रडू नको.
अहो, रडू नका,
हा ऐका, चांगलं राहा म्हणा, आहे तर सगळे.
रडू येते काय करणार? हो हो हो, नादर राहते.
हो हो,
आनंदाला
हो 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 हो, तुम्ही
बर माया
बरं बरं
नादर राजा, रडू नका.
आनंद आनंदाला
खाता जीवा पवाला. हा हो, नाही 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 नाही, हो हो हो, ठीक आहे.
बरोबर आहे. ठीक आहे ठीक आहे. चलो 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 चलो.
मला तर खाली नको वाटायला ग.
पप्पाने घेतली. चला.
बरं हो,
हा.
तुम्ही घे मा.
माय.
रडू येते ग, जुने माणसं येत. पप्पा हे सगळे खाली गेले तर चला जाते आता, हे सगळं बंद करते हे लाईट फॅन. रडू नको म्हणा बाईला, दोन अडीच महिने होते ना, वाईट वाटते, काय करणार. त्यांना राहायचं नव्हतं जास्त दिवस, पण ठेवून घेतलं जबरदस्तीनं, हात हे होता ना त्यासाठी. काय म्हणलं व्यवस्थित जा मयुरी.
हा बघ, चलत नाही का? चलत नाही गावाकडे
नाही नाही, हो सांगते सांगते.
का ना
हो हो हो.
तिकडे का?
हा, जा मग व्यवस्थित.
माझ्याकडे जमा करा.
गेले ऑटोमध्ये, घर रिकाम रिकाम दिसणार आता. आजू इथं
सेल्फी काढेल मला वाटलं समोरून काढ. काहीच नाही रे.
लाईट लाव आजू. गेले तर गेले पप्पा, सासूबाई गेल्या, मयुरी.
हा.
आम्ही जास्त रडलो नाही, नाही तर आम्ही रडलो असतो ना मग तर बाई तर मग एवढी रडती ना विचारू नका, असं हुतके देऊ देऊ रडती आहे ना. हा मग सहन होत नाही. मग त्याच्या पप्पाला बिलकुल नाही आवडत रडलेलं. आणि आम्ही गावी गेलो ना मग आम्हाला रडाय होतं माहिती आहे का निघताना दरवर्षी. तो बोलत होती की लवकर या, कुरड्या पापुड्या घालू.
जावंच नाही
तर मयुरी आता इमोशनल झाली खूप, बघू शकता.
काय झोप आली मला.
झोप पण यायली. काय करणार, गेली आता. त्यांना जायचं जायचंच होतं त्या की नाही. आलं तर मला मी पंधरा दिवस राहणार आहे, मला जास्त ठेवून घेऊ नका बाबा, मला करमत नाही. तरी पण दोन अडीच महिने ठेवून घेतलं आम्ही, कारण हातासाठी.
नवरात्रीपासून.
हा नवरात्रीपासून ठेवून घेतलं. तर काय करणार आता, तरी बोलत होत्या नको नको. आणि आता पण पाठवायचं नव्हतं, पण आता तुम्हाला तर माहिती की आता दत्त जयंती झाली आहे. आणि दत्त जयंती म्हणजे आमच्या गावाकडे नाही सप्ताह बसलाय. आमच्या इथे खूप मोठं मंदिर आहे, तर तिथे आता सप्ताह बसलाय. त्याला आठवण येते खूप की मला जायचं बाबा, मला पोती ऐकायची, फलानं बिस्तानं असं असं. तर मग पप्पा म्हणले जाऊ दे बाबा, एवढे दिवस ठेवून घेतला तुम्ही, तिचं चांगली सेवा केली. म्हणलं पप्पा सेवा नाही बाबा, आपलं कर्तव्य आहे ना की नाही, आजारी आहेत गावी तर असं राहतातच ना. पप्पा म्हणले तू छान सेवा केली. म्हणले सेवा नाही म्हणलं, त्याला कर्तव्य म्हणतात, आपण कर्तव्य आपलं पार पाडायचं आहे की नाही, एवढंच आहे. काय ते काय आपलं म्हातारे माणसं काय मागतात आपल्याकडून, आपल्याला का प्रॉपर्टी आपली मागतात का, तुम्ही किती कमवता किती नाही, असं असतं का?
दादा
नाही ना. की दुसऱ्यांना कळायला पाहिजे ना की सुखादुखाला विचारायला पाहिजे बाबा. एकटा जीव आहे, आता सासरे तर नाही आहेत, सासूबाई आहे, त्यांना बघू आपण जीव लावू, पण तसं नाहीये ना. काय करू शकतात? मला खूप राग येतो असं बोलायल्यावर. जीव लावायला पाहिजे, त्यांनी आपल्याला जन्म दिलाय, जग दाखवलंय आहे की नाही. आई वडिलांनी आई वडिलांना नाही विचारायचं ना, तुम्ही दुसऱ्यांना करता काय फायदा आहे? ते येतात सुखादुखाला तुमच्या घरी. सुखादुखाला कोण येणार आहे? हा कोण येणार आहे? आई वडील, घरचे बहीण भाऊच येणार ना, लोक येणार आहेत का? हा तर माझ्या पप्पाला तर खूप राग येते असल्या गोष्टीबाबत. तर बोलतात बाई तू छान करते. मला छान नाही करत पप्पा, आपलं कर्तव्य ते करावंच लागतंय, जे जिवंत आहे तोपर्यंत करणं भाग आहे आपलं. आपण आपल्या मुलांना आपण आपण सासू सासऱ्याचं नाही केलं तर आपली मुलं आपल्याला बघतील का? ते पण त्याच संस्कारांमध्ये वाढणार ना मग मुलं. आता मी काही जास्त बोलत नाही, मयुरी पण बोलते आहे तू बोलू नको, चिमटी घेते मला. बरं ठीक आहे, बरं तर बघ ना, तुझी तब्येत बरी नाही जरा, तर तू उद्याच्या एपिसोडमध्ये सांगेन मी तिची तब्येत का बरी नाही.
नाही.
ठीक आहे, मग गेलं सासूबाई आता.
एपिसोड हा एपिसोड आम्ही मालिका केली आहे. येस, आम्ही वेब सिरीज चालू केलं, आम्ही के ड्रामा चालू केलं.
माझा हात दुखतोय, मी सेल्फी पकडलाय. बरं ठीक आहे, मी सगळं जास्त काही आता बोलत नाही.
वा.
आता सासूबाई टणटणीत आहेत, हात व्यवस्थित आहे एकदम छान, आपल्यासारखा असा हात झालाय आता त्यांचा. आलं तेव्हा किती सुजन होती मयुरी, प्लास्टर काढलं तेव्हा पण तुम्हाला दाखवलं असेल मी, खूप सुजन होती. आता छान आहे हात, दुखत नाही जास्त, काही नाही. तर गेले आता, आम्हालाही करमणार नाही, त्यांनाही करमणार नाही. तसे तर गावी सगळे आहेत त्यांना बघायला, काही टेन्शन नाही आहे ना मयुरी? ठीक आहे चला, आता मला मार्केटला सुद्धा जायचं, उद्या गुरुवार आहे. पप्पाला बोलली होती मी गुरुवार आहे उद्या जात नाही, बोलली की आजच जातो. कालच दत्त जयंती झाली तर तिला एक एक दिवसाचं एक एक मिनिटाचं पडलंय. बरं ठीक आहे, तिला म्हणजे आरतुरच बोलतात आमचे वडील <laughs> बहिणीला. बरं ठीक आहे, आता चला मग मी मार्केटला जाऊन येते, सगळं सामान घेऊन येते. मग चला मग आजचा व्हिडिओ इथे सेंड करते. चला बाय.